नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं देव भक्ती आयुष्याच्या परिवारात. तर मंडळी, तुळशीच्या पानात अनेक औषधी गुणधर्म आहेत. दररोज एक तुळशीचे पान खाल्ल्याने शरीरातील अनेक जुनाट आजार देखील नष्ट होतात. आपल्या संस्कृतीत तुळशीला पवित्र स्थान आहे. देवाबरोबरच आपण तुळशीला देखील तेवढेच महत्त्व देतो, शुभ मानतो. तुळशीसमोर थांबून बसून शुभम करोती म्हणतो. हीच तुळस एवढी पूजनीय असून सुद्धा जर आपण गणेश पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा समावेश करू शकत नाही आणि चालतही नाही, सक्त मनाई आहे. तर याचं कारण काय? तर त्याचं कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ही एक कथा आहे, तर त्या कथेसाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहावं लागणार आहे, तेव्हा ती कथा तुम्हाला समजणार आहे. आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मंडळी, शास्त्रानुसार एकदा श्री गणेश गंगा नदीच्या काठावर आपल्या रत्नजडित सिंहासनावरती तपश्चर्या करत होते. दुसरीकडे ही तुळशी माता, भक्ती आणि सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेली देवी तुळशी माता लग्न करण्याच्या इच्छेने तीर्थयात्रेला गेली होती. तिथे तिला श्री गणेश ध्यानस्थ अवस्थेत दिसले. संपूर्ण शरीरावर चंदनाचा लेप लावलेले, श्री गणेशांच्या अंगावरती रत्नजडित हार घातलेले असे हे सिंहासनावर बसलेले विराजमान झालेले श्री गणेशांना पाहून तुळशी माता त्यांच्यावर फार मोहित झाल्या आणि तिने त्यांना लग्नाचा प्रस्ताव दिला. यामुळे काय झालं, भगवान गणेश ध्यानस्थ होते ते विचलित झाले. त्यांनी नम्रपणे लग्नाचा प्रस्ताव नाकारला आणि म्हटले की त्यांनी ब्रह्मचर्य जीवन स्वीकारले आहे, निवडले आहे. त्यांनी आपला उद्देश स्पष्ट केला, जो एक पालक आणि संरक्षक होता, जो सर्व वैश्विक गोष्टींपासून विरक्तरहित मानला जातो. तुळशीला खूप दुःख झाले आणि रागही आला. तर रागाच्या भरात त्यांनी श्री गणेशाला शाप दिला, त्यांचे लग्न त्यांच्या इच्छेविरुद्ध होईल. त्याचबरोबर तुळशी माताने असा शाप देखील दिला की आता यांचे एक नाही तर दोन लग्न होतील. तर प्रत्युत्तरात श्री गणेशाने राग गमावता आणि तुळशीला शाप दिला की ती आता एका राक्षसाशी लग्न करेल. तेव्हा तुळशीला तिला तिच्या चुकीचे जाणीव झाली आणि तिने केलेल्या कृतीचा पश्चाताप व्यक्त करत तिने श्री गणेशांची माफी मागितली आणि सदैव दयाळू देवता श्री गणेशाला त्यांनी तुळशी मातेला क्षमा केली आणि तिला एक विशेष वरदान दिले की तिने सांगितले की तिचे लग्न त्यांनी सांगितले की तिचे तुळशी मातेचे लग्न शंखचूड नावाच्या राक्षसाशी होईल. शाप संपल्यानंतर ही विष्णूला खूप प्रिय मानली जाईल. कलियुगात म्हणजे आत्ता जे आपलं युग चालू आहे ह्या कलियुगात ती पवित्र तुळशीच्या वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवरील माणसांसाठी मोक्षाचा मार्ग असेल. परंतु त्या गणेशाची पूजा करताना त्यांना तुळशीची पाने अर्पण करू नये असा सल्ला दिला आणि जर असे केले तर ते अशुभ ठरेल असे सांगितले. तुळशीच्या शापानुसार गणरायांचे दोन लग्न झाले. त्यांचेच दोन पत्नीचे नाव आहे रिद्धी आणि सिद्धी. तर सिद्धीपासून शुभ म्हणजे क्षेम आणि रिद्धीपासून लाभ हा पुत्र झाला. तर लोकपरंपरेत शुभ लाभ हे दोन गणपतीची मुलं जी आहेत ह्यांचा समावेश केला जातो. तर गणपती देवतेंचेच हे शुभ आणि लाभ हे दोन मुलं आहेत मंडळी.